हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही विचार करत असाल की आज सकाळी सकाळी काय पुरणपोळ्या वगैरे, तर आज आहे संकष्टी आणि उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यामधला तिसरा गुरुवार आहे. आणि मग म्हटलं चला गणपतीसाठी पण आज पुरणपोळ्याचाच नैवेद्य होऊ दे संकष्टीसाठी, आणि उद्या ह्याच्यासाठी पण आपल्याला थोडंसं पुरण शिल्लक ठेवून लक्ष्मीची पूजा असते ना, तर त्यावेळी पण आपल्याला पोळ्या करता येतील. म्हटलं दोन्ही सण म्हणजे सण असल्यासारखेच आहेत ना आपल्यासाठी हे. तर संकष्टी पण आणि मार्गशीर्ष महिन्यामधला तिसरा गुरुवार, तर दोन्ही पण पो म्हणजे दोन्ही पण ह्याच्यासाठी पोळ्या होतील म्हणून आज सकाळी सकाळी पोळ्याचं म्हटलं करून घेऊया मस्तपैकी, आज पुरण वगैरे असं करून ठेवूया. तर मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारी कोणत्या ना कोणत्या गुरुवारी तरी पुरणपोळी असं बनवत असते. तर आज म्हटलं दोन्ही पण होतं, संकष्टी पण होती आणि हे पण होतं, उद्या म्हणजे पूजा पण आहे ना, लक्ष्मीची पूजा पण आहे. म्हटलं चला आजच पुरणपोळ्याचं करून घेऊया आवरून. तर त्याच्यासाठी बघा मी इथं दीड ग्लास डाळ, दीड ग्लास पण नाही, एक ग्लास आणि अगदी जराशी वरती डाळ असं घेतली आहे, शिजायला टाकली आहे कुकरमध्ये. आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला हळद घालायचं आहे, मीठ घालायचं आणि दोन चमचे तेल घालायचे आणि गरम पाणी घ्यायचं आहे. डाळ अगोदर पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायची, त्याच्यानंतरच सगळं हे डाळीमध्ये घालून शिजायला ठेवायची. डाळ खूप छान शिजते आणि म्हटलं डाळ शिजेपर्यंत तोपर्यंत कणिक मळून घ्यावी. तर याच्यासाठी बघा मी समप्रमाण घेतलं आहे मैद्याचं आणि कणकेचं. जर का तुम्हाला मैदा घालून पोळ्या आवडत नसेल तर फक्त गव्हाच्या पिठामध्ये सुद्धा तुम्ही पुरणपोळी बनवू शकता. पण इथं मी एक कप एक कप आहे ते गव्हाचं पीठ घेतलं आणि एक कप आहे तो मैदा घेतला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा मी थोडीशी हळद घातली आहे आणि थोडंसं मीठ घालून एक दोन चमचे तेल घालून चांगली अशी कणिक मळून घेते. बघा साईडला हे पण व्हायला लागले, कुकरच्या शिट्ट्या पण व्हायला लागल्यात. तर कुकरच्या शिट्ट्या तीन चार अशा घेतल्यात मी. तुमच्या कुकरच्या शिट्ट्या म्हणजे तुमची डाळ कशी शिजते त्यानुसार तुम्ही कुकरच्या शिट्ट्या करू शकता. तर माझ्या कुकरमध्ये एक चार शिट्ट्या घेतल्यानंतरच डाळ शिजते. तर मी तीन चार शिट्ट्या कुकरच्या घेतलेल्या आहेत आणि डाळ पण शिजलेली आहे. आणि इकडं आहे ती कणिक चांगली मळून घेतलेली आहे बघा मी.
तर पूर्वीच्या बायका बघा खलबत्त्याचा दगड वगैरे घेऊन अगदी पाट्यावर कणिक ठेवून चेचू आपटून आपटून त्याला चेचून चेचून असे कणिक मऊ करायच्या. तर मी तसं नाही न काही करता फक्त आपटून घेतली कणिक जराशी, आपल्या जी हे आहे ना परातीमध्ये जराशी आपटून घेतली आणि थोडंसं तेल वगैरे लावून चांगली आता भिजायला ठेवले. चांगली मऊ मळायची, कणिक मळण्यावरती सगळं डिपेंड आहे की पोळी म्हणजे फुटत नाही वगैरे. तर कणिक चांगली मळून घ्यायची. तर मगाशी मी गॅस बारीक करून ठेवलेला, थोडंसं कच्ची असेल डाळ म्हणून. तर चार पाच शिट्ट्या झाल्यात आणि तोपर्यंत म्हटलं आता गूळ वगैरे चिरून ठेवूया आपण सगळा, म्हणजे बाकीची तयारी के अगोदर करून ठेवली की मग परत काही जास्त वेळ लागत नाही ना. मग कुकर कुकर होईपर्यंत मी तो गूळ वगैरे पण चिरून घेतला आहे. आणि मला जायफळ खूप आवडतं पुरणाच्या पोळीमध्ये, तर मी तर सुंठ आणि जायफळ दोन्हीसुद्धा असं किसणीने चांगलं बारीक करून घेतले, पूड करून घेतले. आणि तोपर्यंत बघा इथं आपली डाळ वगैरे पण चांगली शिजलेली आहे. तर डाळ चांगली शिजली आणि त्याच्यातील जे पाणी आहे ना तर ते आपल्याला सगळं नितळून घ्यायचं आहे. तर जास्त कोण असं खायला नव्हतं म्हणून येळवणी मी काही जास्त काढलेली नाही, कारण ते येळवणीची आम हे जे नितळून काढलेलं असतं ना तर ते येळवणी म्हणतात. तर आमच्या इकडे तर येळवणी म्हणतात, म्हणजे जी कटाची आमटी बनवतो ना तर त्याची ही आमटी बनवायची. तर मी जास्त काढलेली नाही आणि जी काही डाळ आहे ती सगळी कुकरमध्ये घालून घेतली. आणि जो काही गूळ चिरलेला आहे ना तर मी तो डाळीमध्ये चांगला घालून आता शिजवून घेणार आहे डाळ. आणि लगेच गूळ घातल्यानंतर थोडंसं पाणी पाणी होतं आणि त्याच्यानंतर आपल्याला हे सगळं चांगलं आटवून घ्यायचं आहे. तर बघा इथं गुळाचं पूर्ण पाणी झालं आहे आणि ते जे टिपके टिपके असतात ना तर ते सारखे उडत होते म्हणून मी कुकरचं झाकण लावून ठेवलं आहे. आणि मस्तपैकी इथं आपलं गुळातलं जे डाळीतलं पाणी आहे ना गुळाचं तर पूर्ण आटलेलं आहे बघा इथं. तर पूर्ण पाणी आटल्यानंतरच आपल्याला जे आपण सुंठ घालणार आहे किंवा बडीशोप घालणार आहे, कोण कोण बडीशोप पण घालतं, तर मी तर सुंठ आणि जायफळची पूड घालून घेतले, कोण कोण वेलची पूडसुद्धा घालतं. तर ज्यांना कोणता फ्लेवर आवडतो आवडतोय तर तो याच्यामध्ये घालू शकताय, पण पूर्ण पाणी आटल्यानंतरच घालायचं, कारण मग वास जरा जास्त टिकून राहतो, नाहीतरी मग पाणी जेव्हा आपण आटवतो ना तेव्हा वास त्याचा कमी होतो. तर म्हणून मी अगोदर सगळं पूर्ण पाणी आटल्यानंतर त्याच्यामध्ये घालून घेतले बघा इथं. आणि मस्तपैकी असं पाणी आटलेलं आहे आणि हे गरम गरमच आपल्याला जे चाळणीमध्ये आहे ना तर ते घालून आपल्या वाटीने वगैरे असं ते मॅश करून घ्यावं लागतं, पुरण वगैरे वगैरे म्हणजे ते व्यवस्थित काढून घ्यावं लागतं. तर गार झाल्यानंतर लवकर पुरण होत नाही म्हणून मी गरम गरमच असं घेतलेलं आहे. तर गरम गरमच हे चांगलं पटकन लगेच असं पुरण आपलं तयार होतं, त्यामुळे गरम गरमच असं मी पुरण करून घेतलेलं आहे. बघा झालं पण दोन मिनटामध्येच, जास्त काही डाळ घातलीच नव्हती ना शिजायला आणि कोण खाणार पण नाही आहे. पहिलाच्या अगोदर सगळी खायची पुरणपोळी भरपूर, पण आता जास्त कोण पुरणपोळी खायला असं नकोच म्हणतं, त्यामुळे एवढं जास्त आम्ही कधी घालतच नाही. पण इथं आज घातली, एक ग्लास तेवढी घातली, एक ग्लास आणि थोडीशी घालून घेतली बघा इथं मी डाळ आणि चांगलं त्याचं पुरण एवढं. तर आज नवीन तव्याचं उद्घाटन करणार आहे, मम्मीनी कॅन्टीनमधून आणलेला हा भेटला बघा पंधराशे पंचवीस रुपयाला, कॅन्टीनमध्ये स्वस्त भेटला असेल जरा, काय माहीत नाही किंमत याची. हा आहे आंबोळीचा तवा, पण ह्याच्यावरती मी फर्स्ट टाइम पोळी करून पाहणार आहे कशी होते ते. तर हे स्टिकर आता आपण काढून घेऊया, स्वच्छ धुवून वगैरे ह्याला थोडंसं तेल लावून घेते.
तर आपल्या घरामध्ये कोणतीसुद्धा एखादी नवीन वस्तू आली ना तर आपल्याला दम निघत नाही बघा अजिबात. काहीतरी त्याच्यावर करून पाहावं, ट्राय करावं असं नेहमी वाटत असतं. आणि तवा असा मी काढून ठेवलेला, मला कधी एकदा त्याच्यावरती काही करेन असं झालेलं, पण आंबोळीचं वगैरे पण काही करणं झालंच नाही. म्हणलं आज पुरणपोळी बनवायची तर आपण आंबोळीच्या तव्यावर करून पाहावं, बघू कशी येते. तर मी करायला घेतले आणि अगोदर जो काही अग्निदेवतेला नैवेद्य असतो ना, तर मी दरवेळेस असं पुरणपोळी करताना दाखवत असते, पहिला गॅसला नैवेद्य दाखवत असते. तर मी थोडासा गोळा घेतला आणि पुरण घेतलेलं आहे आणि थोडंसं आता मी छोटीशी पोळी करून ही गॅसवरती ठेवून घेणार आहे. आणि मस्तपैकी आता पोळ्या करून बघणार कशा होतात ते, कारण ह्या तव्यावरती तर पहिल्यांदाच करायला लागली आहे आणि मग मला काही आता माहीत नाही ते फुगतात वगैरे का नाही, तर मी बघते फर्स्ट टाईम ट्राय करते. तर अशा पद्धतीने छोटी पोळी करून घेतलेली आहे, जास्त काही फुगली नाही, तेवढीच थोडीशी फुगलेली आहे. तर अगोदरचं अगोदरची जी पोळी आहे तर त्याचा नैवेद्य मी करून ठेवते. अगोदरच्या बायकासुद्धा बघा, जी काही छोटी पोळी करायची असेल ना तर छोटी पोळी करायची आणि ती चुलीवरती वगैरे अशा ठेवायच्या. तसंच मी इथं गॅसवरती ठेवून घेतले आणि आता मी करणार आहे पोळ्या. आणि मी थोडासा छोटासा गोळा घेतलेला आहे बघा, इथं जास्त काही मोठा घेतलेला नाही आहे, छोटा गोळा आणि त्याच्या दुप्पट असं मी पुरण घेणार आहे यावेळेस. तर तुम्हाला एक सांगायचं होतं महत्त्वाचं, कारण मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेला बरेच दिवस झालं, आता नवरात्र वगैरे होतं, तर त्यावेळेस मी तेलाची पुरणपोळी अशी बनवली होती आणि ती इतकी व्हायरल गेली ना, तेव्हापासून माझ्या मनात होतं की मी आता पूर्ण व्हिडिओ बनवेन पुरणपोळीचा. आणि तो दिवस आता आलेला आहे शेवटी आणि मला खूप आनंद झाला आणि खूप असं खूप म्हणजे खूप छान व्ह्यूज झाले त्याला. आणि त्या एका व्हिडिओमुळेच माझं फर्स्ट पेमेंटसुद्धा झालेलं आहे यूट्यूबचं. खूप आनंद होतो आहे मला. आणि अशा पुरणपोळ्या मस्त मस्त अशा पुरणपोळ्या अगोदर मला काहीसुद्धा येत नव्हत्या, अगदी फक्त लग्नाच्या अगोदर पिठाची पोळी यायची पुरणपोळी, आणि लग्न झाल्यानंतर अगदी पाचव्या जी पूजा असते ना तर त्यावेळेसच मला आमच्या सर्व सासूबहिणी वगैरे तेलाची पोळी करायला सांगितलेली आणि ती पोळी मला काही मी ट्राय केला, मी नाही असं म्हटलंच नाही, फक्त ट्राय केला आणि मला ती थोडीशी फार पोळी जमलेली. आणि तेव्हापासून मी पुरणाच्या पोळ्या अशा करत गेल्या, सगळ्यांनी मला शिकवलं वगैरे आणि तोच पोळीचा व्हिडिओ असा इतका व्हायरल गेला ना तर खूप भारी वाटलं मला. आणि त्याच एक एका व्हिडिओपासूनसुद्धा आपण इतकं पुढं जाऊ शकतो, कारण बरेच दिवस झालं कष्ट घेते, एक दीड वर्ष झालं असेल यूट्यूबवरती कष्ट घेत होते आणि जास्त व्ह्यूज पण येत नव्हते आणि जास्त सबस्क्रायबर पण वाढत नव्हते. पण एक पोळीचा व्हिडिओ इतका व्हायरल गेला की त्यापासून सबस्क्रायबर पण वाढले आणि शॉर्ट व्हिडिओ पोळीचा व्हायरल गेल्यामुळे अगदी जवळजवळ नाईन मिलियन असे व्ह्यूज आले त्याला आतापर्यंत. तर खूप भारी वाटतं आहे. आणि तेव्हापासून मनात ठेवलेले की पुरणपोळ्या करायच्या, पूर्ण व्हिडिओ आपला असा यूट्यूबवरती गेला पाहिजे पुरणपोळीचा. तर आता मार्गशीर्ष महिन्यामधला गुरुवार पण आहे, म्हटलं चला आता पुरणपोळी करूया. तर हे तुम्हाला सांगायचं होतं मेन महत्त्वाचं म्हणजे. तर बरेच वेळा असं वाटायचं की काय व्ह्यूज येत नाहीत काय नाही, आता आपण नकोच व्हिडिओ टाकायला वगैरे आणि जास्त म्हणजे लक्ष द्यायला नको. तर असं होत होतं, कधी कधी टाकणार कधी कधी नाही टाकणार असं व्हायचं. पण जास्तीत जास्त सगळ्या पोळ्यांच्याच व्हिडिओ व्हायरल गेलेले आहेत आणि सगळ्यांना बरेच व्ह्यूज आलेले आहेत. असे जास्तीत जास्त पोळ्याचेच व्हिडिओ व्हायरल आहेत. त्यामुळं भरपूर असं वेळा वाटायचं की आपण लाँग व्हिडिओ टाकूया आणि भरपूर जणांच्या कमेंट पण आलेल्या आणि बरेच जणांच्या अशा कमेंट पण आल्या की तेलाची पुरणपोळी कशाला, पिठाचीच पोळी वगैरे. पण तेलाच्या पुरणपोळीलासुद्धा जास्त तेल लागत नाही, फक्त जे आपण स्टार्टिंगला लावतो ना तर त्यावेळेसच जास्त तेल लावायला लागतं आणि दररोज दररोज काही हा खाण्यातला पदार्थ नाही आहे ना, त्यामुळे एवढं तेल आपल्याला चालू शकतो, असं काही म्हणजे जास्त हे होत नाही, म्हणजे जास्त काही तेल असं खाल्लं जात नाही. त्यामुळं असं कधीतरी खायला काय एवढं हे नाही, पण तेलाची पुरणपोळी खूप छान लागते. इकडं कोल्हापूर साईडला वगैरे तर नेहमी कोणताही सण असला तर तेलाच्याच पोळ्या बनतात. तर इथं बघा मी म्हटलं तसं ना तुम्हाला या तव्यावरती पुरणपोळ्या जास्त फुगणार नाहीत आंबोळीचे, तर तसंच झालं, जास्त काही पुरणपोळ्या याच्यावरती फुगल्या नाहीत. तर कोणतंही काम करायचं असेल ना तर कष्ट हे घ्यावंच लागतं, कष्ट केल्याशिवाय फळ मिळतच नाही. एक दीड वर्षानंतर माझं फर्स्ट पेमेंट झालं यूट्यूबवरती, पण भारी वाटलं एकदम. आपण इतर कोणत्याही ह्याच्यातून आपण पैसे कमवू शकतो, पण असं यूट्यूबकडून जर का आपल्याला पेमेंट आलं ना तर खूप आनंद झाला. तर ह्याच्यामध्ये सगळ्यांनी साथ दिले मला, मिस्टर, मुलं वगैरे, जाऊबाई आहे अर्चना, तर सासूबाई आहेत, आई, वहिनी, जे काही सगळे रिलेटिव्ह वगैरे आहेत ना, तर सगळ्यांनी, भाचा वगैरे, तर सगळ्यांनी असं सपोर्ट केलं की तू हे कर, तू करू शकतेस. तर त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादांमुळे मग आज पोळ्याचा व्हिडिओ एवढा व्हायरल गेला आणि मला करायलासुद्धा असं भारी वाटतं आता पोळ्याचे व्हिडिओ वगैरे असं काहीतरी कोणतंही असू दे, तर असं करायला भारी वाटतंय. तर त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मला फर्स्ट पेमेंट पण मिळालं आणि छान अशा पोळ्याचाच व्हिडिओ व्हायरल आहे. त्यामुळे म्हटलं आज चला तुमच्यासाठी खास पुरणपोळीच होऊन जाऊ दे, मस्तपैकी संकष्टी पण आहे आणि मार्गशीर्ष महिना पण आहे, तर म्हणून हा आज प्लॅन केला आहे सकाळी सकाळी मस्तपैकी आणि पुरणपोळ्या बनवल्या आहेत. तर या तव्यावरती काही एवढ्या पुरणपोळ्या जास्त फुगल्या नाहीत म्हणावं, अशा पूर्ण फुगल्या थोड्याफार, पण जास्त काही फुगल्या नाहीत. तर नेक्स्ट टाईम जेव्हा मी पुरणपोळी बनवेल ना तर तेव्हा जी चपातीचा तवा आहे ना तर त्याच्यावरतीच बनवेन. तर आज फर्स्ट होतं म्हटलं, नवीन होता तवा, तर बनवून पाहूया. तर अशा प्रकारे पुरणपोळ्या झालेल्या आहेत मस्तपैकी आणि जास्त काही केला नाही, संकष्टी असल्यामुळे जास्त कोण काही खाणार नव्हतं ना, म्हणून तेवढ्या चार पाचच पोळ्या पुरणपोळ्या बनवल्या आहेत. आणि आता ज्या काही थोडंसं पुरण राहिलं ना तर आता उद्या लक्ष्मीला पण नैवेद्यासाठी पुरणपोळ्याच बनवेन, कारण पु पुरण राहू शकतं फ्रीजमध्ये, तर काही होत नाही पुरणाला. तर उद्या पण बनवायच्या आणि आज पण बनवलेत थोड्याफार. तर सांगा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मऊ लुसलुशीत अशा पोळ्या इथं आपल्या तयार झालेल्या आहेत.
तर मला दोन्ही प्रकारच्या पोळ्या आवडतात. लग्नाच्या अगोदर कधी तेलाची पोळी बनवली नव्हती ना, पिठाची पोळी बनवायची. तर पिठाच्या पोळ्यासुद्धा आवडतात आणि तेलाच्या पोळ्यासुद्धा आवडतात. लग्न झाल्यानंतरच तेलाची पोळी बनवायला शिकले, त्यामुळं त्यासुद्धा आवडतात आणि बनवायलासुद्धा आवडतात पिठाच्या पोळ्या आणि तेलाच्या पोळ्यासुद्धा. तर पिठाची पोळीसुद्धा खूप छान लागते, कारण पुरण भरपूर असतं त्यात आणि तेलाची पुरणपोळीमध्ये थोडंसं कमी असतं पुरण, त्यामुळे पिठाचीसुद्धा छान लागते आणि तेलाचीसुद्धा छान लागते. तर आता उद्या वगैरे बघू आता तेलाच्या बनवते का पिठाच्या, तर तेही तुमच्याशी नक्कीच हे करेन, शेअर करेन. आणि मस्तपैकी अशा बघा पुरणपोळ्या आपल्या झालेल्या आहेत, एकदम मऊ लुसलुशीत झाल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा एकदा आपण भेटूया. तोपर्यंत bye bye, thank you for watching.